नमस्कार मित्रांनो, Uvan Tech या चॅनलवर आपले स्वागत आहे. अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान असेल किंवा दुष्काळी अनुदान असेल, काही शेतकऱ्यांचे नुकसान हे झालेलं आहे. याची भरपाई म्हणून जे काही अनुदान मिळणार आहे ते अनुदान शेतकऱ्यांना किती मिळाले आहे, शेतकऱ्यांच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहे, शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत की नाही, KYC शेतकऱ्यांची झालेली आहेत की नाही, याचे स्टेटस तुम्ही ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. ही सर्व माहिती ऑनलाईन पद्धतीने कशी चेक करायची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती चेक करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर यावं लागेल. गव्हर्नमेंटची ही वेबसाईट आहे महा आय टीची, याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. येथे आल्यानंतर तुम्ही तुमचे स्टेटस येथे चेक करू शकता. यासाठी तुम्हाला तुमचा vk number विचारला जाईल, तर येथे vk number टाकून येथे सबमिट करून घ्यायचा आहे. तर हा vk number तुम्हाला कुठे भेटेल, तर शेजारील माही सेवा केंद्र, आपले सरकार केंद्र, तुम्हाला तुमची लिस्ट बघायला मिळेल. त्यामधून तुम्ही तुमचा vk number घेऊ शकता. जर तुम्ही तुमची KYC केली असेल तर तुमच्या KYC वरती तुमचा vk number असेल किंवा तलाठी ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही तुमचा vk number तेथून घेऊ शकता. vk number टाकून येथे सबमिट केल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याचे येथे स्टेटस बघू शकता. तर येथे तुम्ही बघू शकता, येथे तुमचा vk number येथे शो केला जाईल. त्यानंतर तुमचा अकाउंट होल्डरचं नाव येथे शो केलं जाईल. यानंतर शेतकऱ्यांचा अकाउंट नंबर येथे दाखवला जाईल, तारीख दाखवल्या जाईल. यानंतर बँकेचं नावसुद्धा येथे दाखवलं जाईल आणि किती अनुदान म्हणजेच तुम्हाला किती भरपाई मिळाली आहे ते सुद्धा येथे दाखवलं जाईल. यानंतर तुम्हाला रिमार्कसुद्धा दाखवला जाईल. यानंतर पेमेंटचं स्टेटससुद्धा तुम्हाला इथे दाखवलं जाईल. जर शेतकऱ्याला पैसे मिळाले असेल तर येथे सक्सेस म्हणून स्टेटस बघायला मिळेल आणि कोणत्या बँकेमध्ये मिळाले आहे ते सुद्धा येथे दाखवले जाईल आणि किती पैसे मिळाले आहे ते सुद्धा दाखवले जाईल. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही पाहू शकता. तर येथे दुसरा vk number टाकतो, तर इथे अकाउंट नंबर शो होत नाही आहे. तर येथे फक्त शेतकऱ्याचं नाव हे दाखवलं जात आहे आणि जर रिमार्क बघितलं तर येथे फेल दाखवत आहे आणि पेमेंट स्टेटससुद्धा येथे फेल दाखवण्यात येत आहे, कारण येथे आधार कार्डचा हा प्रॉब्लेम होता म्हणून शेतकऱ्यांना हे पेमेंट हे भेटलेलं नाही. तर अशा पद्धतीने शेतकऱ्याचा vk number टाकून तुम्ही येथे शेतकऱ्याचं स्टेटस हे बघू शकता.
आणि जर तुम्हाला स्टेटस not available अशा प्रकारे पॉपअप शो होत असेल तर तुम्ही KYC केल्या नसल्यामुळे हे स्टेटस तुम्हाला शो होईल. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांना ही माहिती बघता येणार आहे. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.